हरि ओम. ANIRUDDHA'S CREATIVE LEARNERSमध्ये तुमचं स्वागत आहे. मी डॉक्टर निशिकांत विभूते. आज आपण एक्सपोर्ट काय असतं ते पाहणार आहोत फोटोपियामध्ये. फोटोपिया आपण ब्राउझरमध्ये टाईप केलेलं आहे, Google browser, new project. New प्रोजेक्टमध्ये आपण जे बनवू, आपण हे पाहिलेलं आहे की साईज सिलेक्ट केलेली आहे आणि क्रिएट. आता नवीन एक प्रोजेक्ट जनरेट होत आहे. प्रोजेक्ट म्हणजे त्यामध्ये सर्व गोष्टी आपण ॲड केलेल्या असतात किंवा ड्रॉ केलेले असतात किंवा एडिट केलेले असतात, त्याला एक प्रोजेक्ट म्हणतात. आता हा लेयर्सचा पॅनल आहे. लेयर्सचा पॅनल आपण ओपन करूया. इथून नवीन लेयर ओपन करायचा. हा पेजवरती टर्न करतो अशा पद्धतीचं चित्र आहे. ह्याला आपण सिलेक्ट करूया. नवीन लेयर आपण पाहू शकतो इथे सिलेक्टेड आहे. पहा इथे आता हा जो ग्रे बनलेला आहे एरिया आहे म्हणजे हा लेअर सिलेक्टेड आहे. हा ग्रे बनलेला आहे, ब्राईट बनलेला आहे म्हणजे हा सिलेक्टेड आहे. आता आपण ह्या लेअरवरती आहोत. आता मी हा टूल वापरतोय. हा ब्रश टूल आहे. ब्रश टूल हा फ्रंट कलरला घेतो. इथे फ्रंट कलर व्हाईट आहे त्यामुळे दिसणार नाही. आपण असं करूया, हा फ्रंट कलर आहे, हा बॅक कलर असतो. फ्रंट कलर आता ब्लॅक झालेला आहे, त्यामुळे आपण ब्रश टूलने जे ड्रॉ करू कोणत्या लेअरमध्ये, ह्या लेअर टूमध्ये आपण ड्रॉ करू ते इथे ड्रॉ होईल. ब्रश टूलची साईज इथे दिसते, टूल सिलेक्टेड इथे दिसतोय आपल्याला. आपण इथे असं ड्रॉ करूया. आता आपण लेअर वनमध्ये जाऊया. लेअर वनमध्ये आपण असं दुसरं काहीतरी ड्रॉ करूया. आता हा एक आपला प्रोजेक्ट बनलेला आहे ट्रायलसाठी. आता ह्या प्रोजेक्टला आपण एक्सपोर्ट करणे म्हणजे ह्या प्रोजेक्टला आपण सेव्ह करायचं आहे आपल्यासाठी, की नेक्स्ट टाईम जेव्हा आपल्याला हाच प्रोजेक्ट ओपन करायचा आहे, हाच फ्लो चार्ट ओपन करायचा असेल किंवा ड्रॉइंग ओपन करायचं असेल आणि आपण आधी एडिट केलेल्यामध्ये चेंजेस करून त्यालाच पुढे वापरायचं असेल तर ह्याला असाच्या असं सेव्ह करणे पॉसिबल आहे. म्हणजे ह्या लेयर्ससहित ह्यातले सर्व बदल जसेच्या तसे सेव्ह होतात, त्याला म्हणतात ओपन फाईल. तर ही इथून फाईलमध्ये जाऊन एक्सपोर्ट ॲज आणि sorry save as P S D. मग जसं आपण save as P S D करतो तसं इथे आपण डाउनलोड अगेन करायचं.
आता हा इथे आपण बघू शकतो, हे डाउनलोड फोल्डरमध्ये आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये हा एक पर्टिक्युलर प्रोजेक्ट सेव्ह होऊन जातो. आता ह्याला म्हणतात पी एस डी फाईलमध्ये प्रोजेक्टला सेव्ह करणे. आता ही पी एस डी फाईल आपण फोटोपिया जर मोबाईलवरून ओपन केला किंवा पी सीवरून हाच सॉफ्टवेअर ओपन केला, पी सीचा आपण गुगल ब्राउझरवरती जाऊन फोटोपिया टाईप केलं आणि मग त्यानंतर आपण पी सीवरतून ओपन केला की मग आपल्याला जो प्रोजेक्ट आपण सेव्ह केलेला आहे तिथे जायचं आहे. आता आपण आधी सेव्ह केलेली P S D file open करायची असेल तर ओपन फ्रॉम कॉम्प्युटर याला सिलेक्ट करायचं आहे. मग आपला कॉम्प्युटर किंवा आपल्या मोबाईलमध्ये हा फाईल्सचा फोल्डर ओपन होईल. त्यामध्ये जी पी एस डी फाईल आपण आता थोड्या वेळापूर्वी सेव्ह केलेली आहे तिथे जायचं आहे. ह्या ठिकाणी डाउनलोड्स फोल्डरमध्ये ही P S D file selected आहे, त्याला मी क्लिक केलेलं आहे. आता ती P S D file open होईल, म्हणजे आपण जे ड्रॉइंग्स केलेले आधी ते आपल्याला परत पाहायला मिळतील. इथे आपण पाहू शकतो लेयर्स पॅनलमध्ये लेअर वनमध्ये आपण हे ड्रॉ केलेलं, टूमध्ये हे ड्रॉ केलेलं. तर अशा पद्धतीने आपण पी एस डीमध्ये आपण केलेलं जे काही कार्य आहे, काम आहे, एडिटिंग आहे, त्याला आपण सेव्ह करू शकतो आणि परत पी एस डीमधून आपण ओपन करू शकतो आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपण ओपन करू शकतो. ही पी एस डी फाईल आपण ईमेलने लॅपटॉपवरती घेऊ शकतो आणि तिथून ओपन करू शकतो. आता हे झालं पी एस डी फॉर्मॅटमध्ये ओपन फाईल सेव्ह करणे. आता दुसरं आहे की ह्याच इमेजला आपल्याला शेअर करायचं असेल तर आपण इथे फाईल्समध्ये जायचं आहे, एक्सपोर्ट ॲज. आता इथे पहा P N G, J P G, P D F असे फॉर्मॅट आहेत. तर ह्यामधलं पी एन जीचे फॉर्मॅट आहे ते ह्याची जी ब्राईटनेस आहे किंवा ह्याची शार्पनेस आहे ती मेंटेन ठेवते. आणि ह्यामध्ये जर समजा आपण काही ट्रान्सपरंट एरिया ठेवला असेल तर त्या ट्रान्सपरंट एरियाला ट्रान्सपरन्सी पण मेंटेन करते. जे पी जी फाईल ट्रान्सपरन्सीला मेंटेन नाही करत आणि त्याची जी ॲक्युरसी आहे ती पण त्याच्या पिक्सेलवरती कमी जास्त होऊ शकते. आणि हे P D F P D F म्हणजे आपल्याला माहितीच आहे कोणत्याही डॉक्युमेंटला आपण इथून पी डी एफमध्ये कन्वर्ट करू शकतो. आता इथे आपण पी एन जीला सिलेक्ट करूया, save as P N G. आता हा आपल्याला इथे असा ऑप्शन आलेला आहे सेव्हचा. इथे तुम्ही नाव देऊ शकता इथे या ठिकाणी, मग त्या नावाने ती इमेज सेव्ह होईल. ए सी एल पण टाईप केलेलं आहे आणि मग सेव्ह.
पहा, आता ही इमेज सेव्ह झालेली आहे. ती डाउनलोड फोल्डरमध्ये सेव्ह झालेली असते. इथून आपण ओपन करून बघूया. पहा, ही इथे सेव्ह झालेली आहे. ची ॲक्युरसी मेंटेन्ड आहे. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपण फोटोपिया ह्या सॉफ्टवेअरवरती डॉक्युमेंटला पी एस डी फॉर्मॅटमध्ये सेव्ह करू शकतो आणि मग त्याला परत फोटोपियामधून ओपन करू शकतो. त्यासोबतच आपण आपल्या इमेजला P N G, J P G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करू शकतो. तर दुसऱ्याच व्हिडिओमध्ये हे सांगणे का आवश्यक होतं की ब्राउझर बेस्ड जे आपण काम केलेलं असतं, जर ब्राउ ब्राउझर हा रिलोड झाला तर हे जे आपलं सर्व आर्टवर्क आपण बनवलं आहे ते वॉशआउट होतं, डिलीट होऊन जातं. त्यामुळे मधून मधून आपण आपल्या फाईलला पी एस डीमध्ये सेव्ह करत राहायचं. म्हणजे थोडंसं एडिट करून झालं की मग सेव्ह करायचं, एटी नाईंटी पर्सेंट बनवून झालं की सेव्ह करायचं. त्यामुळे आपण त्या डॉक्युमेंटला, त्या आपल्या आर्टवर्कला मेंटेन ठेवू शकतो. जर चुकून आपण याला रिफ्रेश केलं आणि ते जरी डिलीट झालं तरी आपण सेव्ह केलेल्या पी एस डी फाईलला आपण परत ओपन करू शकतो. तर अशा पद्धतीने आज आपण एक्सपोर्ट ह्या गोष्टी शिकलेलो आहोत. Thank you for watching ANIRUDDHA'S Creative Learners. हरि ओम श्रीराम अंबज्ञ नाथ संवित.